नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंडी भरपूर सुरू आहे बाहेर, थंडी खूप वाजते आणि थंडीमध्ये स्वयंपाक करायचा एवढा कंटाळा येतोय ना, त्यामध्ये भाकरी, थंड पाण्यामध्ये हात बुडवून भाकरी करायचा तर खूप कंटाळा येतोय. त्यासाठीच मी एक नवीन recipe घेऊन आली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लिंबू. तुम्ही दही टाकलं तरीही चालेल, तर इथे लिंबू टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी अगदी थोडं थोडं टाकते. bajri आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याला खूप फायद्याची आहे, आपले आरोग्य चांगले ठेवते. बाजरीमधून आपल्याला प्रथिने, फायबर खूप जास्त प्रमाणात मिळते, आपले पचन सुधारवते आणि आपल्याला जर मधुमेहाचा त्रास असेल तर ते सुद्धा हे बाजरीतून आपल्याला कमी जाणवते. तर bajri ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. एकदा तरी बाजरीची भाकर म्हणजे दिवसातून सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी एकदा तरी घेतली पाहिजे आणि थंडीच्या दिवसात खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या आरोग्यासाठी. तर बाजरीचे खूप उपाय आहेत, आपल्या फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तर पाहू शकता इथे छान असं बॅटर बनवलेलं आहे मी बाजरीच्या पिठाचं. तर आता ह्याला 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर आता 15 मिनटं झालेले आहेत, छान रेस्ट झालेलं आहे. आपलं बॅटर असं स्लरी झालेलं आहे, गाठी वगैरे अजिबात झालेल्या नाही आहेत. पाहू शकताय किती छान असं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करूयात. तर इथे मी 1 चमचा घेतलेला आहे जिरा पावडर, त्याच्यानंतर मी अजून अर्धा चमचा घेतलेला आहे धना पावडर, लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता पूर्ण आपल्याला हे मसाले मिक्स करून टाकायचे आहेत. अशा प्रकारे छान मी आता मिक्स केलेले आहेत. आपल्याला बॅटरमध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. मी छान आता बॅटरमध्ये पूर्ण मसाले मिक्स केलेले आहेत आणि बॅटर आपलं छान स्लरीदार झालेलं आहे. एकदम बॅटर आपलं छान असं रेडी झालेलं आहे. आता तिकडे मी डोशाचा तवा पण गरम करायला ठेवला होता. आता छान गरम झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावर बॅटर टाकून घ्यायचं आहे. जर डोसा तव्याला चिटकत असेल तर काय करायचं, पाणी आणि तेल मिक्स करायचं आणि आपल्याला पूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे. याच्याने बिलकुल डोसा तव्याला चिटकत नाही, एकदम पटकन निघतो. तर पाहू शकताय मी छान डोसा आता पसरून घेतलेला आहे. जाडसरच पसरून घ्या, जास्त पातळ करायला जाऊ नका. आता छान पसरवून घेतलेला आहे. आता मी ह्याला थोडंसं झाकण ठेवते याच्यावर, म्हणजे कोरडा कोरडा नाही पडणार. जर झाकण नाही ठेवलं तर वरून असा कोरडा कोरडा पडतो, म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण काढलेलं आहे. आता सगळीकडून आपल्याला तेल टाकून घ्यायचे वरून, म्हणजे छान असा डोसा आपला तयार होईल. पाहू शकताय मी सगळीकडून आता तेल टाकून घेते आणि आतमध्ये पण डोश्याच्या असं तेल गेलेलं आहे, पटकन आपला डोसा निघेल. तर आता आपला डोसा हा खालून छान भाजल्या गेलेला आहे. आता त्याला पलटवूया आणि दुसऱ्या साईडने पण छान याला भाजून घेऊया. पाहूयात किती पटकन असा हा डोसा निघतोय, अजिबात चिकटला वगैरे नाहीये.
पाहू शकताय मस्त डोसा निघालेला आहे आणि दुसऱ्या साईडने मी अशाच प्रकारे भाजून घेणार आहे. एकदम छान लागतं चवीला, खूप टेस्टी लागतात. तर पाहू शकता मी दोन्ही साईडने छान असा डोसा हा भाजून घेतलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर पाहू शकताय कलर वगैरे खूप मस्त अप्रतिम आणि जबरदस्त असा डोसा आपला रेडी झालेला आहे. तर अशाच प्रकारे दुसरा पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर दुसरा मी अशा प्रकारे टाकून घेते, तुम्हाला वाटेल तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. तर दुसरा आपल्याला आता झाकून ठेवायचा आहे आणि आता दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही साईडने डोसा छान भाजून घेतलेला आहे. हा पण आपला डोसा रेडी झालेला आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता मी अशा प्रकारे सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत आणि इथे एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. पाहू शकता एवढे डोसे आपले तयार झालेले, एकदम क्रंची, कुरकुरीत आणि चवीलाही अप्रतिम असे डोसे आहेत. ही लसूण चटणी आहे, याची recipe मी शेअर केलेली आहे. जर कुणाला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की चेकआउट करा. आणि ही चटणी इतकी अप्रतिम आहे ना, ही कशासोबतही इतकी मस्त लागते, नक्की ट्राय करा. याच्यासोबत तुम्ही डोशासोबत खाल्ली तरीही ना इतकी मस्त लागते, खूप भारी टेस्ट आहे याची, नक्की ट्राय करा ही चटणी. आणि पाहू शकता डोसा खूप छान झालेला आहे, एकदा नक्की ट्राय करा अशा प्रकारे डोसे, जर भाकरी करण्याचा कंटाळा आला असेल तर. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. तर खूप मस्त झालेला आहे, जबरदस्त असा डोसा झालेला आहे, नक्की ट्राय करा प्लीज, नक्की ट्राय करा एकदा.